सध्या अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या काही परराष्ट्र धोरणांमुळे जगात त्यांच्याविषयी काहीशी नाराजी पसरलेली आहे, विशेषतः त्यांच्या टॅरिफ धोरणांमुळे. अशात अमेरिकेनं जवळ केलंय ते पाकिस्तानसारख्या एका बेभरवशी राष्ट्राला. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी नुकताच व्हाईट हाऊसचा दौरा केला. ट्रम्प यांची भेटही घेतली. यावेळी भेटीदरम्यान दोन्ही देशांच्या प्रमुखांमध्ये अगदी फार मोठी जवळीक असल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यांची ही जवळीक सोयीचीच म्हणावी लागेल, कारण अमेरिकेला जी गरज आहे ते आहे ती गोष्ट पाकिस्तानकडे आहे आणि पाकिस्तानला ज्याची गरज आहे ती अमेरिकेकडे आहे. पाहूया या दोन राष्ट्रांमधल्या या सोयीच्या मैत्रीची कहाणी.
Ceasefire facilitated by President Donald Trump's bold and visionary leadership.
पाकिस्ताननं अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांच्या बेधडक आणि दूरदृष्टीनं भारलेल्या नेतृत्वाचा मान राखत शस्त्रसंधी स्वीकारली.
We express our deep appreciation to him and his team for their active role in bringing about the ceasefire.
शस्त्रसंधीसाठी प्रयत्न केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
President Trump's efforts for peace helped avert a more threatening war in South Asia.
त्यांच्या प्रयत्नांमुळे दक्षिण आशिया खंडात एक संहारक युद्ध होता होता टळलंय. त्यांनी जर वेळीच हस्तक्षेप केला नसता तर एका मोठ्या युद्धाचा भयंकर परिणाम आपल्याला दिसला असता.
Had it, had he not intervened timely and decisively, the consequences of a full-fledged war would have been catastrophic.
कुणी जिवंतच राहिलं नसतं. आणि म्हणूनच Trump यांच्या या जगात शांतता प्रस्थापित करण्याच्या अथक आणि अद्वितीय प्रयत्नासाठी Pakistan त्यांच्या नावाची नोबेल शांतता पुरस्कारासाठी शिफारस करतोय.
Who would have lived to tell what happened? And therefore, in recognition of President Trump's wonderful and outstanding contribution to promote peace in our part of the world, Pakistan nominated him.
मला वाटतं त्यांच्यासारख्या शांतिदूतासाठी आपण इतकं तर करूच शकतो.
पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं कौतुक करताना अजिबात थकत नव्हते. न्यूयॉर्कमध्ये भरलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत त्यांनी थेट अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांना नोबेलची शिफारस करून टाकली. सध्या पाकिस्तान अमेरिकेकडे फार आशेनं पाहतोय, कारण अर्थातच सरळ आहे पाकिस्तानची आर्थिक स्थिती. त्यातच अमेरिका आणि भारतात सध्या टॅरिफवरून संबंध काहीसे ताणले गेलेत. भारतासह अमेरिकेच्या व्यापार वाटाघाटी सुरू असल्या तरी त्या सध्या पूर्ण निष्कर्षापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. भारत अमेरिकेच्या म्हणजेच ट्रम्प यांच्या इशाऱ्यांना, त्यांच्या धमक्यांना फारसं जुमानत नाहीये. ब्रिक्ससह भारताची अधिक जवळीक वाढली आहे. रशिया चीनबरोबरचे भारताचे सुधारत असलेले संबंध हे सारं अमेरिकेला चिंतेत टाकणारं आहेच. म्हणूनच अमेरिकेनं भारताचा शत्रू पाकिस्तानला आता अधिक जवळ केलंय. अलीकडेच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी व्हाईट हाऊस दौरा केला. ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतली. यावेळी अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स आणि परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ हे देखील उपस्थित होते. खरं म्हणजे या भेटीपूर्वी शरीफ आणि मुनीर यांना व्हाईट हाऊस बाहेर बराच वेळ भेटीसाठी वाट पाहावी लागली असंही समजतंय. तरी देखील या भेटीदरम्यान पाकिस्ताननं अमेरिकेला सर्वतोपरी बोलवण्याचे प्रयत्न केले. शरीफ मुनीर जोडीनं ट्रम्प यांना पाकिस्तानमधील दुर्मिळ खनिजांची प्रतिकृती दाखवली. अमेरिकेचं जगभरातल्या दुर्मिळ खनिजांवर लक्ष आहे हे ओळखून आपल्या भेटीत पाकिस्तानातील दुर्मिळ खनिजांची कवाडच अमेरिकेला खुली करून देण्याच्या उद्देशानंच शरीफ यांनी आपल्या देशातील खनिजांबाबत ट्रम्प यांना माहिती दिली.
पाकिस्तानची फ्रंटियर वर्क्स ऑर्गनायझेशन आणि मिसुरीमधील यूएस स्ट्रॅटेजिक मेटल्स दरम्यान एक सामंजस्य करार झालाय. फ्रंटियर वर्क्स ऑर्गनायझेशन ही पाकिस्तानची सर्वात मोठी खाणकाम कंपनी आहे. पाकिस्तानमध्ये पॉलीमेटॅलिक रिफायनरी स्थापन करण्याच्या सहकार्याच्या योजनांसाठी हा करार झालाय. यूएस स्ट्रॅटेजिक मेटल्स हे महत्त्वाच्या खनिजांचं उत्पादन आणि पुनर्वापरावर लक्ष केंद्रित करते. पाकिस्तानच्या नॅशनल लॉजिस्टिक कॉर्प आणि पोर्तुगीज अभियांत्रिकी आणि बांधकाम कंपनी मोटा एंजल ग्रुप यांच्यातही एक करार झालाय. पाकिस्तानच्या तांबे, सोनं, दुर्मिळ खनिज संसाधनांवर दोन्ही कंपन्यांच्या शिष्टमंडळांशी चर्चा केल्याचं शरीफ सांगतायत. दोन्ही कंपन्या मूल्यवर्धित सुविधांचा विकास, खनिज प्रक्रिया क्षमता वाढवणं, खाणकामाशी संबंधित मोठे प्रकल्प हाती घेण्यास तयार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ही भागीदारी पाकिस्तानमधील खनिजांच्या निर्यातीसह ताबडतोब सुरू होईल. यात अँटीमनी, तांबे, सोनं, टंगस्टन आणि दुर्मिळ खनिजांचा समावेश आहे, असं शरीफ यांच्या कार्यालयानं सांगितलंय. पाकिस्तानकडे ट्रिलियन डॉलर्सचे खनिज साठे आहेत. खनिज क्षेत्रातील परकीय गुंतवणूक दीर्घ आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास तसंच परकीय कर्ज फेडण्यास मदत करू शकते, असा दावाही शरीफ करतायत. तर अमेरिकेलाही दुर्मिळ खनिजांचा साठा हवाच आहे. त्यासाठीच त्यांनी आधी युक्रेनवर दबाव आणला होता. दुर्मिळ खनिज संरक्षण, ऊर्जा आणि तंत्रज्ञानासारख्या महत्त्वाच्या उद्योगांसाठी आवश्यक आहे. राष्ट्रीय सुरक्षेसाठी अमेरिकेला ती हवी आहे. दुर्मिळ खनिजांबाबतीत चीनवरचं अवलंबन कमी करायचंय. कायमस्वरूपी चुंबक आणि बॅटरी आधुनिक तंत्रज्ञानासाठी आवश्यक आहेत आणि त्यांच्या निर्मितीसाठी दुर्मिळ खनिजं आवश्यक आहेत. ही खनिजं आर्थिक आणि सामरिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहेत. अमेरिकेची या दुर्मिळ खनिजांवर नियंत्रण मिळवण्याची धडपड सुरू आहे. त्यामुळे ज्या देशात ही दुर्मिळ खनिजं आहेत तो देश जवळ करणं, जर तो बऱ्या बोलानं ऐकत नसेल तर दडपशाही करणं किंवा टॅरिफसारखं दबाव अस्त्र वापरणं हेच सध्या ट्रम्प करतायत. युक्रेनमधील दुर्मिळ खनिजांचा साठा आपल्या शर्तींवर मिळावा यासाठी ट्रम्प यांनी याआधी युक्रेनवरही बराच दबाव आणला होता. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये खनिजांवरून करारही झाला. मात्र अमेरिकेची भूक मोठी आहे, त्यामुळे पाकिस्तानसारख्या देशांना जवळ करणं अमेरिकेची गरज आहे. शिवाय सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भारत, रशिया, चीन यांच्या युतीला शह देण्यासाठीही पाकिस्तान अमेरिकेसाठी सोयीचा आहे. तर पाकिस्तानला अमेरिकेच्या कुबड्या हव्याच आहेत. विशेषतः भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून दणका दिल्यानंतर पाकिस्तान अमेरिकेची अधिक भलावण करतोय. त्यासाठी नोबेल पुरस्कारासाठी ट्रम्प यांच्या नावाची शिफारसही झाली. मात्र ज्या खनिजांच्या जोरावर पाकिस्तान अमेरिकेला भुलवू पाहतोय ती खनिजं पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये आहेत. बलुचिस्तानच्या रेकोडिकमध्ये जगातील सर्वात मोठे तांबे आणि सोन्याचे साठे आहेत. तिथं अंदाजे पाच पूर्णांक नऊ अब्ज टन धातूचा साठा आहे. बलुचिस्तानमध्ये लिथियमचेही मोठे साठे आहेत. या व्यतिरिक्त डिस्प्रोसियम, टर्बियम आणि यट्रियम यासारखे धोरणात्मकरित्या महत्त्वाचे दुर्मिळ खनिजही आहेत. बलुचिस्तानमध्ये अँटीमोनी धातूचा मोठा साठा आहे. क्रोमाइट, लोह आणि नैसर्गिक वायू यांसारखे इतर मोठे साठेही बलुचिस्तानमध्येच आहेत.
मात्र सध्या बलुचिस्तानमधील स्वातंत्र्य चळवळ जोर धरतीये. तिथं सातत्यानं पाकिस्तानी लष्कराला लक्ष्य केलं जातंय. बलुचिस्तानमधील आंदोलकांचा मुख्य आक्षेपच तिथल्या दुर्मिळ खनिजांचा परदेशी ताकदींना वापर करू देण्यावर आहे. त्यामुळे पाकिस्ताननं जरी अमेरिकेला ही खनिजं दाखवून आपल्याकडे आकर्षित केलं असलं तरी बलुचिस्तानमधली अशांतता ही पाकिस्तानच्या मार्गातली मोठी अडचण आहे आणि त्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवणं सध्या तरी पाकिस्तानला जमलेलं नाही. Bureau report, N D T V Marathi.